Welcome friends to my YouTube channel Mystery of Knowledge. आज मी तुमच्यासमोर दिवाळी फराळावरची हृदयस्पर्शी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे, स्वरचित कविता आहे, फराळाची गोड किमया. बघा, फराळाची गोड किमया म्हटलं जिथे चव, रंग आणि सुगंध फक्त फराळापुरते मर्यादित नाहीत, तर जीवनातील मूल्ये देखील शिकवतात. ही कविता फराळाची गोड किमया आपल्याला मानवता, नात्यांचा गोडवा, प्रेम, संयम, धैर्य आणि जीवनातील साधेपणाची आठवण करून देईल. फराळाचे पदार्थ जसे प्रेमाने बनतात, तसंच आपले नाते, आपली बोलणे आणि वर्तनही जीवनात गोडवा आणतात. हा सण फक्त गोड खाण्यापुरता नाही मित्रमैत्रिणींनो, तो आपल्या एकत्र येण्याने, सामायिक करणे आणि आनंद वाट आनंद वाटण्याचा शिकवतो. चला तर मग ऐकूया दिवाळीच्या फराळावरची हृदयस्पर्शी कविता फराळाची गोड किमया. दिवाळीचा फराळाला गोडवा आणि गंमत घेऊन, दिवाळीचा फराळाला गोडवा आणि गंमत घेऊन, प्रत्येक पदार्थात उमटते माणुसकीची ओळख गहिऱ्या मनातून. चकली वळते प्रेमाने, गोल फिरती साखळी, जशी माणसं गुंफून नाती घट्ट धरती पाखळी. चिवड्यासारखं रंगीबेरंगी प्रत्येकाला सामावून घेतं. चिवड्यासारखं रंगीबेरंगी प्रत्येकाला सामावून घेतं. थोडं गोड थोडं तिखट मिसळूनच मित्रमैत्रिणींनो घर गोड होतं. खारी शंकरपाळ्या शिकवती जीवनात कणखर व्हावं. प्रत्येक वळणावर थोडं धैर्य मनात साठवावं. गोड शंकरपाळीसारखं सौम्य बोलणं सहज मन जिंकून जातं. थोड्याशा गोडव्यानेच जीवनाचं खरं सौंदर्य खुलून उठतं. गोडसर लाडवासारखं प्रेम नात्यात गोडवा आणतं. गोडसर लाडव्या लाडवासारखं प्रेम नात्यात गोडवा आणतं. थोड्याशाच मायेने हृदय मनापासून जिंकतं. शेव असते नाजूक, कुरकुरीत आणि खमंग. बघा मित्रमैत्रिणींनो, शेव पण आपल्याला शिकवते हा काहीतरी. शेव असते नाजूक, कुरकुरीत आणि खमंग, माणसातही हवा तसा संयम, प्रेम आणि उमंग. करबोळ्यासारखं करबोळ्यासारखं वाकडं तिकडं जीवन बाहेरून कठीण वाटतं, पण आतल्या खुसखुशीत गुणांनी मन जणू सोन्यासारखं उजळतं. करंजीसारखं आत दडलं गोड स्वप्नांचं सोनं, करंजीसारखं आत दडलं गोड स्वप्नांचं सोनं, सणाच्याच मेजवानीत प्रेमाचं हे सार सजलं.
आणि अशी सजते ताटली फराळाची किमया खास, गोड खारं हलकं खुसखुशीत रंगविते दिवाळीची आस. मित्रमैत्रिणींनो, कविता आवडली असल्यास चॅनलला Like, Share, Comment, Subscribe करायला विसरू नका. पुढील व्हिडिओसाठी दिलेल्या वरच्या नोटिफिकेशन बेलवर नक्की क्लिक करा. आणि तुमची दिवाळी कशी गेली, तुमचा आवडता फराळ कोणता हेही कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. Thank you so much.